महाराष्ट्र LIVE NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र LIVE NEWS, बातमी जनसामान्याची.
सध्या मी उपस्थित आहे वसमत येथील मयूर मंगल कार्यालय या ठिकाणी. या ठिकाणी राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठान यांच्या वतीने विधवा महिलांना या ठिकाणी पिठाची गिरणी ही वाटप कार्यक्रम या ठिकाणी चालू आहे. आपण बघू शकता, आमदार राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या वतीने शेकडो विधवा महिलांना या ठिकाणी पिठाची गिरणी वाटप केल्या जात आहे आणि याचाच फायदा या महिलांच्या जीवनामध्ये मोठ्या प्रमाणात होणार आहे. त्यांच्या जीवनामध्ये अ, याचा त्यांना मोठा हातभार लागणार आहे, जेणेकरून या पिठाच्या गिरणीपासून अ, अ, त्या महिला आपल्या जीवनामध्ये त्यांना अ, क- काही पैसे कमवता येतील, काही छोटासा व्यवसाय निर्माण होईल. यासाठी आमदार राजूभैया नवघरे यांच्या वतीने हा उपक्रम विधवा महिलांसाठी राबवला जात आहे. याच्या अगोदरही अ, वसमत तालुक्यातील अनेक अ, महिलांसाठी आमदार राजूभैया नवघरे यांनी विविध प्रकारचे उपक्रम राबवले, जेणेकरून महिलांना अ, विसावा भेटावा आणि देवदर्शन घडावं. यासाठी अ, काही दिवसापूर्वी आमदार राजूभैया नवघरे यांच्या वतीने महिलांना तुळजापूर, पंढरपूर अशा अनेक धार्मिक अ, स्थळांचे दर्शनही मोफत या ठिकाणी देण्यात आले. एवढंच नव्हे तर विविध प्रकारचे ऑपरेशन असो महिलांचे, अ, तेही ऑपरेशन आमदार राजूभैया नवघरे यांच्या वतीने अ, म- महिलांसाठी मोफत केल्या जा- जात आहे. त्यामध्ये डोळ्याचे ऑपरेशन असो, गर्भपिशव्यांचे ऑपरेशन असो, असे विविध प्रकारचे ऑपरेशनही राजूभैया नवघरे अ, सेवा प्रतिष्ठान यांच्या वतीने केले जात आहे. आणि त्याचनुसार आजही या ठिकाणी शेकडो महिलांना आमदार राजूभैया नवघरे यांच्या अ, सेवा प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी अ, पिठाच्या गिरण्या ह्या मोफत अ, या ठिकाणी वाटप केल्या जात आहे. आणि या ठिकाणी आता शेकडोच्या संख्येने या उपक्रमाचा लाभ या अ, विधवा महिला या ठिकाणी घेण्यासाठी आलेल्या आहेत. उपयोगी, अ, पडणारे उपक्रम राबवत असतात आणि त्या महिलांना या उपक्रमाचा अ, त्यांच्या जीवनामध्ये मोठा फायदा होत असतो. अशाच प्रकारे आताही राजूभैया नवघरे सेवा प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी पिठाची गिरणी वाटप ही विधवा महिलांसाठी केल्या जाते. पाहत रहा महाराष्ट्र LIVE NEWS. मी नागराज इंगळे, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.